मासे पकडायची गावठी स्टाईल आहे ना.
बघूया आता
काय टाकलं का आतमध्ये खायला?
टाकले ना आपण टाकले
अमोलला गेला वाटतं.
गेला
त्या किती भेटल्या?
त्याला भरपूर भरपूर भेटले.
ते काय हे हवं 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 मासं
कुठे?
इथे खाली पळायला येतात ते, तिकडचं बंद करा.
इथे इथं का इथं आप्पा हो इथं पाणी इथं पाणी इथं बंद कर जरा.
हम्म. हम्म.
हम्म इथं इथं बरोबर जा पुढं पुढं घ्या, पुढं पण घ्या.
हा इथे लपतात, पुढपर्यंत लावा,
ठीक आहे. कोळी म्हणतात ना, कोळीन म्हणतात ना
हम्म.
मासे पकडायची कोळीन किंवा काय म्हणतात तुला किरव्या, किरव्या पण भेटेल यामध्ये है ना. त्या साईडला पुढे आहेत ना ओढा आहे तिकडे,
हम्म.
तिकडे मासे खाली येतात. हे शेत आहे, पावसात पूर्ण भरतं पूर्ण शेत आहे, यांचं शेत आहे.
कुठे? हम्म?
खाली पोकळ ठेवू नका अजिबात.
बघा आधी आप्पा खाली हात लावून बघा या साईडला, इकडं इकडं बघा, इकडं बघा, इकडं हा या साईडला
हम्म. हम्म?
कोयनीत पाणी गेलं पाहिजे.
जाते कोणी पाहिजे ना जाते.
उज उजव्या साईडला, उजव्या साईडला बघा. नाही खाली खाली दगडाखाली काय म्हणजे असं जागा जागा ठेवू नका.
हम्म.
हे इकडचं बंद करा ना,
आणि पुढे इथं काय आहे इथे, हा इथे इथे इथे
हे बंद करा, ते बंद तिकडच जाईल, तिथेच लाद जातात.
अहो घ्या इथे घ्या गेला मासा इथे इथं होता खाली आला. हा इथे दाबा एकदा.
पाणी तिथलं बंद करा, म्हणजे तिकडे जाईल पाणी.
इथे होई लावला खाली इथे लावले मधी काम जास्त नाही इथे मधी लावायचं
हा इथे झालं असतं ना तर मस्त झालं असतं.
मग कळत नव्हती काय लावायची.
ही आमची कोणी नाही दुसरी लगेच जावायची. मी तर काढणार आहे दोन तासात लगेच.
लगेच बघा दहा मिनिटं इथे जात होता बाद झाला झालं.
हम्म?
तिकडे तिकडे बंद करते, तिकडचं बाजूचं.
कुठे या पुढं
हा
एवढं नाही ना खाली होय.
जातात तर. हा मग सगळं पॅक पाहिजे तेव्हाच तिथं जायला नाही मासा, नाही तर येणार नाही त्या कोयनीत.
हम्म नाही नाही नाही.
खाली पॅक करा, खाली नका ठेवू जागा जायला.
हे असं पूर्ण मासे पकडायसाठी पॅक लागतं. तिथे आपण कॉईन लावतो ना त्या ठिकाणी.
तो काय साईड देऊन जाऊ शकतो बाजूने असं.
ते काय मासे तिकडे बघा कसे दिसतात मासं.
हा इथे पुढ्यात पण लावा, इथे लावा पुढ्यात गवत.
हम्म? काय? हा.
असं लांबच्या लांब चपा ना.
ते नाही फावड्या माथ्याक येऊन.
हा?
फावड्यान माथ्याक माथ्याक सोना इकडे येऊन फावड्यान.
बरं बरं झालं.
तोपर्यंत पॅक करा तो.
नाही तो पण जावा नाही पाहिजे तो.
तोपर्यंत जातील तिथं सर्व.
कुठे?
ते माती टाकीपर्यंत फावडा आणलाय कुठे?
बाप्पा हे एकदा ना बघा, हे काळा काळा दगड काळा दगड ते
हम्म.
हा त्याला चपा ना, ते पाणी येतंय तिथं.
लावा, बस झालं. मग झालं काम, मग टेन्शन नाही. ते सकाळ ना
तिकडे तिकडे उडी मारून जाणार नाही मासा.
नाही नाही, तुम्ही चपा तिथं तिथं चपा ना पुढ्यात.
उडी नाही, पाणीचा थोडा पाणी वरती, हां हां
कुठे येतं?
हा
पाणी वरती आहे ना इथे
गवत चपा ना, गवत आहे ना भरपूर. ठीक आहे, वरती गवत आहे.
लावा सगळं.
असं लांबच्या लांब चपा.
हम्म
छे,
इकडे इकडे ह्या साईडला
तिथं पाहिजे मेन म्हणजे.
कुठे? इथं तिकडे.
हम्म. तो शहाणा असतो, तो जातो बरोबर साईड देऊन.
मग आम्ही आपण नाही खाली ह्याच्या ह्याच्यामध्ये पकडायचं.
आता फुल पाणी जाते.
हम्म ना
काही नाही काय.
तुम्ही तिथे बंद करा आधी, त्या काळ्या दगडाशी बंद करा.
तिथे पाणी जातो जास्त. तिथं
इथं ना
हा
तिथे पाणी जातो जास्ती.
इथं इथं पण करा.
तिथे काळ्या दगडाशी लावा बघू.
हां माती नको
तिथे माती तिथे माती असते सांगा. ती फावडे इथे काही वरती फावडा आहे, लांब नाही फावडं.
आधी तुम्ही त्याच्यावर खाली गवत टाका ना पण.
नाही इथे टाकतो इथं रे. इथं जास्ती आहे. खड्डा आहे.
खड्डा असू दे, खाली काय नाही, खाली कोणी नाही.
कोयनीच्या खाली पॅक करा, खोलण्याच्या खाली खाली जागा ठेवू नका.